नमस्कार, तुमच्या आमच्या कुकिंग शोमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण बटाट्याची झटपट तयार होणारी चटपटीत अशी चटणी पाहणार आहोत. तर चला मग रेसिपी बनवण्यास सुरुवात करूया. त्यासाठी येथे मी चार बटाट्यांना शिजवून कट करून घेतले आहे. चटणी बनवण्यासाठी येथे मी कढईमध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवले आहे. तेल गरम झाल्यानंतर आता आपण त्यामध्ये एक टीस्पून मोहरी, मोहरी छान प्रकारे तडतडायला लागल्यानंतर त्यामध्ये एक टीस्पून जिरे, हिंग, दोन मीडियम साईजचे बारीक चिरून घेतलेले कांदे. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून या कांद्याला छान प्रकारे गुलाबी रंग येईपर्यंत तळून घेणार आहोत. आता आपल्या कांद्याला छान प्रकारे गुलाबी रंग येण्यास सुरुवात झाली आहे. आता आपण यामध्ये एक टीस्पून लसूण पेस्ट, आता आपण या लसणाच्या पेस्टला दोन मिनिटांपर्यंत चांगल्या प्रकारे तळून घेणार आहोत. लसूणचा कच्चेपणा दूर झाल्यानंतर आता आपण यामध्ये एक मीडियम साईजचा बारीक चिरून घेतलेला टोमॅटो, आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून टोमॅटोला दोन मिनिटांपर्यंत तळून घेणार आहोत. टोमॅटोला छान प्रकारे तळून झाल्यानंतर आता आपण यामध्ये एक टीस्पून हळद, एक टेबलस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर, चवीपुरते मीठ. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून एक मिनिटांपर्यंत या मसाल्यांना चांगल्या प्रकारे तळून घेणार आहोत. आपले मसाले चांगल्या प्रकारे तळले गेल्यानंतर आता आपण यामध्ये शिजवून कट करून घेतलेले बटाटे टाकून घेऊ. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स झाल्यानंतर आता आपण या कढईवर झाकण ठेवून दोन मिनिटांपर्यंत या बटाट्यांना चांगल्या प्रकारे वाफवून घेणार आहोत. दोन मिनिटांनंतर आता आपण कढईवरचे झाकण काढून हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स झाल्यानंतर आपल्या चटणीला चटपटीत चव येण्यासाठी आपण यामध्ये एक पाऊच मॅगी मसाल्याचे टाकून घेणार आहोत.
आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स झाल्यानंतर आता आपण यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेऊ. आता आपली झटपट तयार होणारी चटपटीत अशी बटाट्याची चटणी बनवून तयार आहे. रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.